तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप कंटाळा आला मला, अरे बापरे, पुरं अंग दुखायला लागलं, अंग चढून आलं गावामध्ये. अरे उठ उठ उठ. गावामध्ये गेलतो बीडामध्ये, ते बँकेचं काम असल्यामुळं थोडं पायी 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 पायीच गेलो आणि पायी पायी चालू. कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर अंतर होता. आज आमच्या साईटवर पण कोणीच नाही, आज दिवसभर करमलं पण नाही आणि काहीच नाही, काम बंद आहे आज. पूर्ण बंगल्याचं फायनल झालेलं आहे बांधकाम वगैरे, वरचं थोडंफार बाकी आहे, तर ते उद्या परवा घेताल करून. आणि पाणी मारू मारू हे काय, त्या दिवशी माझ्या पायामध्ये खिळा उडालता स्लॅबच्या दिवशी, ते बिबुवा हे केलता मी याला. आणि पायामध्ये पण खूप साऱ्या अशा पाण्यानं चिखल्या यायला लागल्यात, त्रास व्हायला लागलाय. आता पाणी मारायचं आहे थोडं, हे वरच्या वरच्या टावरला पाणी मारायचं आहे, खाली मारलेलं आहे मगानीच. आणि आमच्या भावेशला, अरे दोघे पण खोकलायले. खायला पपिता आणलेली आहे, पपई. यानं बघा कसं अंग केले पूर्ण घाण, हे पुऱ्या अंगणानच. अरे बापरे, एवढा कंटाळा यायला लागलाय. हे बघा कसले दिसायला लागलेत बंगले आता. 1 2 3 4 5, 4 बंगले गेलेत बरं का याच्यातले, आणि आता एकच शिल्लक राहिला फक्त, only one, one man show. हे मनी मनी म्याव हे करल रे तुला. आता लवकरच या साईटचं काम फायनल होईल, मग लगेच याच्या समोर एक साईट आहे, त्या साईटवर काम चालू होईल. हे बघा कसलं कंपाऊंड वगैरे एकदम पद्धतशीरपणे बांधलेलं झालेलं आहे. हे ओपन स्पेस आहे इकडल्या साईडचा, हे असे कंपाऊंड घेतलेले आहेत. आणि प्रत्येक बंगल्याला वेगवेगळी डिझाईन आहे बघा. हा याचं कंपाऊंड असं आहे. या बंगल्याची हात इथपर्यंत आहे समजा, इथून इकडं या बंगल्याची हात आहे.
मला आतमध्ये बघायचं का? मला आतमध्ये पण दाखवतो बघा कसले. हा एक आहे बंगला. 1, 2 आणि 3 हे पण बंगला गेलेला आहे. आता फक्त हा एक शिल्लक आहे आणि हा पण एक नंबरचा पण गेलेला आहे तो. खूप चालत चालत कंटाळा येतो यार. इथून खूप दूर आहे, 4-5 किलोमीटर आहे. प्रत्येक बंगल्याला वेगवेगळी डिझाईन. और आतमध्ये रूमा दाखवतो. हा आहे हॉल. आणि हा इकडून हे असं आतमध्ये येता येते. इथे एक डोर असेल आणि तिथे एक दरवाजा असेल. इथे आतमध्ये बाथरूम आहे. हे आहे किचन. बघा, प्लास्टर झालेलं आहे याचं. आणि हे आहे बेडरूम. बेडरूममध्ये पण एक बाथरूम आहे अटॅच. बघा, वरती दाखवतो आणखीन. बरंच काम बाकी आहे तरी पण. या बाहेरचं प्लास्टर बाकी आहे. वरती पण तसंच आहे. हे हॉल, हे यांनी पोर्च करून घेतलेलं आहे इथं समोर. आणि इथं झोक्यासाठी कड्या पण टाकून घेतलेल्या आहेत. सेम सेम खाली जसं 3 रूम आहेत तशाच वर पण 3 रूम आहेत. इथं पण एक बाथरूम, हे किचन आणि हे बेडरूम आणि इथं पण एक बाथरूम. आता वरच्या साईड पण तुम्हाला दाखवतो पूर्ण बीडचा एरिया.
याची किंमत आहे 65 लाख रुपये. आहे का? हो का? आणि एकदम टॉपला वरती हे टावर आहे. हे बघा, हा फक्त एक बंगला शिल्लक राहिलेला आहे, बाकीचे पूर्ण गेलेत, बुक झालेले आहेत. आणि इथून दिसतंय ते पण अपार्टमेंट आहे, तिथं पण आहेत. आणि हे इकडं बीड. बघा कसला एरिया आहे. हा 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 हा, एकदम. आणि इथंच रोड आहे. हे बघा, हा एक रोड आहे, तिथे एक रोड आहे, इथे एक रोड आहे, तिथे एक, तिथे एक. पाठीमागच्या साईडला इकडून शेत आहे. हो, पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण. आणि प्रत्येक बंगल्याला स्पेशल स्पेशल बोर आहेत पाण्यासाठी आणि पाणी इथं भरपूर आहे. हां, हे open space. Pushkaraj, Bhavesh, hi, hello. हा कसला आहे एकदम वातावरण टाईट. तर चला मित्रांनो, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.